पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील ब्रह्मचैतन्य नगरातील गणेश शिवमंदिरातील दानपेटीतील रक्कम चोरीसह 4 गुन्हे उघडकीस आणण्यात शहर गुन्हे शाखेला यश आलंय. या तपासात 3 आरोपींना अटक करण्यात आली. या व्यतिरिक्त मंदिरातील दानपेटीतील रक्कम चोरीच्या गुन्ह्यात एका विधी संघर्ष बालकाचा समावेश होता असे सांगण्यात आले. या आरोपीकडून 1,23,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत 2 मार्च 2024 रोजी दाखल मंदिरातील दानपेटीतील रक्कम चोरीच्या गुन्ह्यातील संशयित 2 मुले विजापूर रोडवरील सिद्धेश्वर वनविहाराजवळ थांबली असून त्यांनी शिवगणेश मंदिरातील दानपेटी चोरी केल्याची माहिती शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांच्या पथकास मिळाली. यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील व त्यांच्या तपास पथकाने त्या ठिकाणावरून श्रीशैल सोमनाथ तालिकोटी वय 19 राहणार माशाळ वस्ती विजापूर रोड सोलापूर व त्याचा साथीदार विधी संघर्षग्रस्त बालक यांना त्यांच्याकडील स्प्लेंडर प्लस मोटरसायकलसह ताब्यात घेतले. त्यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी 2 मार्च रोजी दुपारी 4 वाजता शिवगणेश मंदिरातील दानपेटी चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून दानपेटीतील रक्कम व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा 43,313 रुपयांचा मुद्देमाल दानपेटीसह जप्त करून तो गुन्हा उघडकीस आणला. त्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांच्या तपास पथकास 15 मार्च रोजी मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर ते देगाव रोडवरील CNS हॉस्पिटलजवळ हायवे रोडच्या कडेला असलेल्या मारुती मंदिराच्या पाठीमागे बिरू राजीव सोनकर वय 20 राहणार कल्लाप्पावाडी तालुका अक्कलकोट यास ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता जोडभावी पेठ पोलीस ठाणे व भोसरी MIDC police Thane Pimpri Chinchwad असे मोटरसायकल चोरीचे 2 गुन्हे उघडकीस आले. त्यात MH 25 AQ 7251 Splendor plus motorcycle, MH 14 EZ 1246 ही स्प्लेंडर प्रो मोटरसायकल यांचा समावेश आहे. त्याच्याकडून 60,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सराईत गुन्हेगार विशाल विकास बाबरे वय 25 राहणार घर नंबर 277 विजयनगर सुजाता टॉकीज समोर MIDC Solapur यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने जून 2022 मध्ये 7 रस्त्याजवळील चितळे हॉस्पिटल सोलापूर येथे घुसून रात्रीच्या वेळी एक मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 20,000 रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा मोबाईल जप्त करण्यात आला. अशा प्रकारे 2 मोटरसायकल चोरी, 1 मंदिर चोरी आणि 1 चोरी असे 4 गुन्हे उघडकीस आणून 1,23,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व पथकातील पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, राहुल तोगे, आबाजी सावळे, विठ्ठल यलमार, अजिंक्य माने, धीरज सातपुते, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, महिला पोलीस अंमलदार रत्ना सोनवणे, सायबर पोलीस ठाण्याकडील अविनाश पाटील, मच्छिंद्र राठोड, प्रकाश गायकवाड यांनी केली.